या ठिकाणी पज मंत्र विद्यालय नावडे या वास्तूमध्ये आपलं साऱ्यांचं मनापासून स्वागत करतो काल संध्याकाळी ठाकरेंना आपल्याला आजच्या या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि आपण सारे जण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपण साऱ्यांचं मनापासून सुरुवातीला स्वागत करतो आज आपल्याला जे या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे ते आठ जुलै रोजी माझे वडील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि रैल शिक्षण संस्थेचे माझे उपाध्यक्ष दत्तुष पाटील यांचा आठ जुलै हा जयंतीचा दिन आणि त्या दिवशी त्यांचं एक अतिशय चांगलं स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा आपण या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये उजव्या बाजूला तयार केलेला आहे या स्मारकाचं उद्घाटन आणि पुतळ्याचं अनावरण सोहळा आठ जुलैला अकरा वाजता या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेब अध्यक्ष रहित शिक्षण संस्था यांच्या हस्ते आपण आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस अजयंत पाटील हे उपस्थित राहणार रा आहेत आणि ै शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवीसाहेब आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख जैश शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट अकिरथ प्रकाश शिंदे संघटक अनिल पाटील साहेब संस्थेचे सचिव विकास देशमुख उपस्थित राहणार आहेत त्याचसोबत विधानपरिषदेचे सदस्य किशोर दराडे हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत माझी विधानपरिषद सदस्य सुद्धा देशपांडे माझी विधानपरिषद सदस्य दत्तात्री सावंत हे या कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाच्या संदर्भात आपल्याला माहिती द्यावी आणि आपल्या प्रतिष्ठित प्रसारमाध्यमातून आमच्या ह्या कार्यक्रमाला आपण माहिती देऊन सहकार्य करावं अशी विनंती करायला या ठिकाणी आपल्याला बोलावलेलं आहे आपण सर्वजण या ठिकाणी आलात आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपण निश्चितपणाने या कार्यक्रमाला प्रसिद्धी देऊन आम्हाला सहकार्य कराल असा विश्वास या ठिकाणी धन्यवाद